मुठभर बिया आणि ताटभर कीस. नवल वाटते ना, पण खरं आहे, सत्य आहे. फक्त मुठभर बिया आणि ते तुमच्या समोर मी दाखवेन आणि ताटभर किस म्हणजे 1 किलो किस आणि ते पण समप्रमाणात. नमस्कार, जय भीम बहीण भावांनो. हे बघा, आपण आवळे किसत आहोत आणि या आवळ्याच्या फक्त मुठभर बिया निघत आहे. 1 किलोचं प्रमाण आहे आवळ्याचं आणि मी 2 दिवस फ्रीजमध्ये धुवून ठेवलेले होते आवळे आणि फ्रीजरमध्ये. याचं कारण हे आहे की फ्रीजरमध्ये आवळे ठेवल्याच्या नंतर अशा प्रकारचं छान किसता येतं आणि किसणं म्हणजे एकसारख्या त्याचा किस पडतो. मिक्सरमध्ये काढायला गेलं तर एकसारखा किस येत नाही आणि खूप मोठे मोठे तुकडे आणि खूप किचकटी काम होते, खूप त्याच्यात भांडे पण हे होते. आणि मी करून बघितलं, पण ते आता दाखवताना दाखवतात व्हिडिओमध्ये, पण खरं म्हटलं ना तर एकसारखा जसं आपण मसाल्याचा पेस्ट किंवा इतर काही हे करतो म्हटलं तर तसं नाही झालेलं आहे खरं म्हणायचं म्हटलं तर. आता ते त्यांचे मिक्सर कसे आहे ते देव जाणे, पण नाही झालं. त्याच्यामुळे अशा प्रकारचा किसलं तर एक तर वेळही कमी लागतो आणि एकसारखा किस निघतो आणि परत फ्रीजमध्ये ठेवल्याच्या नंतर वेस्टेज पण जात नाही. जसं आवळा चाकूने किंवा आणखी कुठल्या यानं जर काढतो म्हटलं त्याच्या बियाला भरपूर आवळा लागून राहतो. पण अशा प्रकारे फ्रीजरमध्ये आवळे ठेवून मग नंतर किसून घेतले तर आवळ्याची नासाडीसुद्धा होत नाही. आणि हो, नक्कीच मुठभरच बिया निघते आणि ताटभर किलोभर किस निघतो. आता याचा वापर आपण कसा करायचा ते आपण बघणारच आहोत. आणि आवळ्याचे गुणधर्म, आवळ्याचा फायदा आपल्या सगळ्यांना माहीत आहे, पण तुम्हाला विश्वास बसणार नाही अशा प्रकारच्या आवळ्याचा वापर केला तर कोणीही आरामात बनवू शकते आणि जास्त साखर किंवा गूळ लागत नाही. मुरब्बा झाला किंवा आवळा कंठी झालं किंवा मग आणखी काही आवळ्याची रेसिपी झाली, एकतर आवळा लोणचं तर त्याला बुरशी लागते आणि खराब होते. आवळा कंठी किंवा मग आवळा मुरब्बा म्हणत भरपूर त्याच्यात साखर लागते आणि नाही नाही म्हटलं तर दिवसभरात आपल्या पोटात बरंच साऱ्या साखर खाण्यात येते. आणि हे आवळा एक प्रकारचा अमृत आहे संपूर्ण आरोग्यासाठी. आणि आता आवळ्याचं भरपूर सीझन असल्यामुळे भरपूर स्वस्तात आवळे मिळत असल्यामुळे त्याचा फायदा करून घेण्याऐवजी त्याच्यात जास्तीत जास्त साखर, मुरब्बा हे ते असं बनवून त्याच्यातले जे काही घटक आहेत ते खूप कमी प्रमाणात आपल्याला मिळते. त्याच्यामुळे अशा प्रकारचं हे केलं तर आवळ्यामध्ये जास्त गोडसुद्धा लागणार नाही आणि त्याचे पाहिजे एवढे फायदे घेणार आहात. आणि नक्कीच हा व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तुम्ही स्वतःही खुशीनं करणार आहात. आणि महत्त्वाचं आणखी सांगायचं म्हटलं तर अशा प्रकारचा आवळा केल्याच्या नंतर आपण जास्तीत जास्त 3-4 किलो तरी आवळा सीझनचा आपण खाऊ शकतो, एवढी मी खात्रीनं सांगते. कारण आवळा असा जर खायचा म्हटलं मुरब्बा किंवा मग आवळा कंटी, तर एकतर मेहनत भरपूर आहे आणि जास्तीत जास्त एखादे किलो खाणं होते. पण अशा प्रकारचा तुम्ही आवळा कराल तर नक्कीच तुम्ही आहे ना तुमच्या आहारामध्ये भरपूर आवळा खाण्यात येईल. आणि हे बघा, 1 किलो आवळ्यामध्ये एवढा मोठा किलोभर, पूर्णच्या पूर्ण किलोभर किस निघाला आणि फक्त आणि फक्त मूठभर बिया निघाल्या. आणि तुमच्या समोरच हे मी करून दाखवलेलं आहे. जे 1 किलोभर आवळ्यामध्ये फक्त मूठभर बिया, म्हणजे अशा प्रकारे आवळा किसला तर आवळ्याचं काहीच वाया जात नाही. आणि त्या जर बिया उपयोगी असत्या ना तर त्याही कामी आल्या असत्या. पण बियाचा उपयोग कुठेही दाखवत नाही आणि आपणही आयुष्यात कधी खाल्ला नाही, म्हणून हे मूठ बिया. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि याचा उपयोग आपण कसा करणार आहोत हे तुम्ही बघितल्याच्या नंतर नक्कीच तुम्ही स्वतःहून करणार याची मला 100% खात्री आहे.